हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर काल दोन दिवस व्हिडिओ आला नाही, कारण जरा बरं वाटत नव्हतं आणि जरा मानसिकता <laughs> हे नव्हतं, म्हणजे डोकं हे स्थिर नव्हतं की बाबा मी व्हिडिओ बनवेन आणि टाकेन. कधी कधी अस्वस्थ वाटतं, कधी कधी खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळं व्हिडिओ वगैरे शूट करणं नाही होत आणि वैभूची मस्ती भरपूर चालू असते, त्याच्यामुळं होत नाही. सोळा जून आहे, तर आता संध्याकाळी व्हिडिओ चालू केला. जेवण बनवायला घेतलं आज कोळंबी, म्हणजे सुकी जी कोळंबी असते ना तिचा मसाला बनवते मी थोडकाच. तर मी आता ती साफ केली, साफ केल्याने गरम पाण्यात टाकले, म्हणजे ते कडक असते ना त्याच्यामुळे गरम पाण्यात टाकले ना का ती थोडी नरम होते, त्याच्यामुळे मी साफ केल्याने गरम पाणी केलं त्याच्यामध्ये टाकले आणि मग नंतर धुवून घेते तिला साफ. थोडी नरम झाली ना का शिजायला पण पटकन, म्हणजे इझिली शिजते, ओली नाही ना, पूर्ण सुकलेली आहे त्याच्यामुळं. त्या दिवशी त्यांनी सुकट आण आणली, ती बळीची सुकट असते ना ती शंभर रुपयाला आणलं, म्हणजे दोन पॅकेट आणले, दोनशे रुपयाला आणले दोन पॅकेट. आणि कोळंबी आणली, कोळंबी किती पन्नास रुपयाची आणली, पन्नासचा वाटा असतो, ती कोळंबी आणली सुकी कोळंबी पन्नासची, आणि कोलीम आणला पन्नासचा, बाकी काय नाही. कारण कसं डाळी वगैरे खाऊन आहे ना वैभू, डाळी खाऊन कंटाळा आला, त्याच्यामुळे म्हटलं की सुकट पाहिजे मला, म्हणून त्या दिवशी त्यांनी मागच्या शुक्रवारी शुक्रवारी इथे बाजार भरतो ना, मग सुकट घेऊन आले. फ्रेश वगैरे काय झाले नाही, संध्याकाळची वेळ आहे आणि कंटाळा, घाम भरपूर येतो. आता जरी पाऊस घे ना घे, पाऊस चालू आहे ना तरी पण गरम भरपूर होतं. आणि आज अजिबात पाऊस नव्हता, आज पूर्ण असं उन्हाळ्याचे दिवस कसे चालू असतात त्या प्रकारे ऊन पडलेलं आज. वैभव झोपली थोडी, माझा आवाज आला कसला लगेच उठली. तर मी थोडेफार रील बनवत होते इंस्टाग्रामचे. माझे जे पहिलं अकाउंट होतं ना इंस्टाग्रामचं ते हे झालं, म्हणजे प्रॉब्लेम होता कसा, मिस्टरांच्या मोबाईलमध्ये आणि माझ्या मोबाईलमध्ये म्हणजे सेम होतं, I D same होती आणि जीमेल अकाउंट पण सेम होतं, त्याच्यामुळं त्यांनी डिलीट केलं ना ते इकडचं पण डिलीट झालं, म्हणजे इथे पण प्रॉब्लेम आला माझ्या अकाउंटला, तर ते दिसत पण नाही आहे आणि येत पण नाही. तर मी तिकडचे व्हिडिओ माझे डाउनलोड करते आणि इकडे टाकते आधीमध्ये. तर आधीमध्ये मला असा वेळ भेटतो तेव्हा मी रील बनवते. काल मला नाही टाकणं शक्य झालं इंस्टाग्रामवर, मी नवीन ओपन केलं परत. पिंपल्स आले भरपूर. तर आता जेवण बनवायला घेतलं आहे, डाळ शिजत घातले, डाळ शिजले, आता डाळीला फोडणी देते आणि भात बनवते. तर ती कोळंबी चांगली गरम पाण्यामध्ये नरम होते, तर बघू वैभूला पण डाळ भात भरवते ते होते. तर दोन दिवस व्हिडिओ आले नाहीत कारण की पण मानसिकता जरा बिघडलेले असले ना का व्हिडिओ वगैरे बनवणं शक्य होत नाही. आणि वैभूची पण मस्ती भरपूर चालते, त्याच्यात माझी चिडचिड पण व्हायला लागले खूप. घे हम्म. तर वातावरण बघा असं झालंय बाहेरचं. आणि इथे पण पडदा बांधलाय मी, आज बांधला दरवाजाला पडदा, कारण मच्छर आहेत ना इतके यायला लागल्यात. हे बघा खिडक्यांना जाळी लावून झाली इकडच्या पण आणि तिकडच्या पण. आणि दरवाजा फट भरपूर आहे, म्हणजे दरवाजा जरी लावला ना तरी रात्रीची बाजूनी फट भरपूर आहे, त्या फटीतून येतात मच्छर. आणि आता कसं पाऊस पडलाय ना तर मच्छर आता नवीन तयार झाले, तर बारीक मच्छर आहे ना, छोटं जरी होल भेटला कुठूनही घुसतात आतमध्ये घरामध्ये. किती दोन अगरबत्त्या लावल्या रात्री तरी पण ऐकत नव्हत्या त्या दोन अगरबत्तींना पण, इतका चावत होता. पंखा पण त्यातमध्ये चालू होता त्यामध्ये, तरी पण अजिबात ऐकत नव्हता, भरपूर चावत होता रात्री. तर आज पडदा लावला, आज बघू पूर्ण पॅक करते दरवाजा, म्हणजे दरवाजा लावताना पूर्ण पडदा लावते, बघू आज मच्छर कुठून येतात. आणि सेटटॉप बॉक्स पण बसवून झाला आमचा. टी व्ही आणून दोन तीन दिवस झाले आणि मग सेटटॉप बॉक्स बसवला. तीन महिन्याचं म्हणजे फ्री आहे ते, फ्री म्हणजे पैसे दिले आहेत, तीन महिने ते चालेल, म्हणजे तीन महिन्याचे पैसे दिले ते एकदाच, जे तीन महिने चालेल ते. आता सप्टेंबरच्या आम्ही आता कधी ह्या जूनच्या चौदा तारखेला भरलं हे पैसे आणि सेटटॉप बॉक्स ब बसवला. तर आता ते पुढच्या सप्टेंबरच्या चौदा तारखेला असं वाटते की रिचार्ज संपेल, म्हणजे तीन महिने कंप्लीट होते पुढच्या सप्टेंबरच्या. आता हा जो येणारा सप्टेंबर आहे ना त्याच्या चौदा तारखेला संपेल. तर कंटाळा येतो बघून, पण काय दाखवत पण नाही टी व्हीवर. आणि कसं पावसाचे दिवस चालू असले ना, गडगडत असलं ना, मी पिना पण काढून ठेवते, मी पिना पण ठेवत नाही. ते सेटटॉप बॉक्सची पण पिन आणि ते टी व्हीची पण पिन आहे ना मी काढून ठेवते, जास्त लावत नाही पावसातून टी व्ही, मला भीती वाटते. तर वैभूचं चाललंय, वैभू काय करायला लागले, तिकडून चपाती आणते, तिथं झाकलेली चपाती चपाती आणते आणि म्यावला देते. मांजर बाहेर आले, ते मांजर येते ना आमच्याकडे दररोज, ते मांजर आले ते बघ. अर्धी घे, अर्धी घे, एवढी नको घेऊ, एवढी नको घेऊ वैभू. ते बघा हाय स्वतः पण खायला लागले आणि त्या मांजराला पण द्यायला लागले बघा.
हे दुसऱ्या दिवशीचं म्हणजे संध्याकाळची वेळ होती तेव्हा मी शूट केलं आहे, कारण त्यानंतर ना व्हिडिओ बनवायला जमलंच नाही, कारण माझी तब्येत पण बरं वाटत नव्हतं आणि डोकं खूप दुखत होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवणं शक्य नाही झालं. आणि मी तीन दिवसांनी मी एडिटिंग करते या व्हिडिओची, कारण भरपूर दिवस झालेले व्हिडिओ बनवून, पण मला एडिटिंग वगैरे करायला म्हणजे टाईम होता, पण तब्येत बरं वाटत नसल्यामुळं मी एडिटिंग वगैरे काहीच केलं नाही. तर इथं संध्याकाळचा टाईम होता आणि मी भांडी लावत होते, ते मी शूट केलं आहे. आणि हे तीन चार दिवसानंतर मी एडिटिंग करते या व्हिडिओची.
हे कुकर लावलाय, चवळी शिजत टाकला आता. संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. आणि इथं वैभू टी व्ही बघायला लागले, तिकडे कार्टून लावून दिले. ती हट्ट करते तिकडे बाहेर त्या वहिनीकडे जायला, ती बाहेर जाते ना, बाहेर खूप गुळगुळीत झालं, त्याच्यामुळे बाहेर सोडत नाही.
कार्टून बघत तिचं ती मूडमध्ये असते. ते बाहेर सोडत ना पूर्ण गुळगुळीत झालंय. थांबा दाखवते तुम्हाला. पूर्ण गुळगुळीत झालंय. कुठं असं सुक्का जागा असं कुठंच नाही. पूर्ण कातळ असल्यामुळे ना ओला कातळ गुळगुळीत होतो. काय काय पाहिजे तुला? हो खाऊन आज साखर दिले थोडीशी खायला. मागून का सांगते खाली. कुकर लावला, आता भात लावते थोड्या वेळान. कुकर चवळी शिजल्यानंतर पाणी एक कळशी आहे, एक कळशी भरायचे जाऊ दे म्हणते, बाकीचं सगळं.